माणकापूर मराठी शाळेचा आज दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस पासून ज्ञानदानाच्या प्रारंभाला मोठ्या उत्साहात सुरुवात मुलांना शालेय साहित्य वाटप करून सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षीच्या शालेय शिक्षण प्रारंभात मोठ्या उत्साहात सुरुवात करून शिक्षण घेणाऱ्या चिमुकल्यांचे अमाप उत्साहात स्वागत करण्यात आले या शाळा प्रारंभ कार्यक्रमाचे अध्यक्षपद माणकापूर ग्रामपंचायतचे अध्यक्ष श्री सुनील महाकाळे यांनी भूषवले होते सर्वच विद्यार्थ्यांचे स्वागत करून माणकापूर ग्रामपंचायतचे सरपंच श्री सुनील महाकाळे यांनी पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी कर्नाटक सरकारच्या शैक्षणिक सुविधांचा योग्य प्रकारे लाभ घेऊन आपल्या पाल्यांना चांगले गुणवत्तापूर्वक शिक्षण मिळत असलेल्या सरकारी शाळेमध्ये घालून शिक्षणासाठी प्रोत्साहित करावे ग्रामपंचायतच्या माध्यमातून आमच्या गावच्या शाळेस लागेल ती मदत करण्यास आम्ही कटिबद्ध आहोत असे श्री सुनील महाकाळे यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले यानंतर शाळा सुधारणा कमिटीचे अध्यक्ष श्री राहुल वराळे यांनी खासगी शाळांच्यावर टीकेची झोड उठवली माणकापूर्व परिसरातील खाजगी शाळावारे माफ फी माफ फी घेत असतात मात्र शिक्षण गुणवत्तापूर्वक नसून विद्यार्थ्यांच्या पालकांनी डोके शांत ठेवून विचार करून सरकारी शाळेत आपल्या मुलांना दाखल करावे कारण सरकारी शाळेत गुणवत्तापूर्वक शिक्षण दिले जाते आणि तज्ज्ञ शिक्षकांची मोठी टीमच विद्यार्थ्यांच्यासाठी अहोरात्र कष्ट घेत असते आपल्या मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी पालकांनी सरकारी शाळेतच आपल्या मुलांना प्रवेश घेऊन प्रोत्साहित करावे कर्नाटक सरकारच्या राज्यामधील सर्व शाळेतील मुलांना मोफत शिक्षण मोफत पोषण आहार दूध केळी अंडी मोफत गणवेश बूट सॉक्स दिले जाते मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी कर्नाटक सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत असून विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असेही यासाठी आमची कमिटीचे अध्यक्ष श्री राहुल वराळे यांनी सांगितले या शाळा प्रारंभ प्रारंभोत्सवात दादासो धुमाळा लक्ष्मण वाणे यांच्यासह पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाचे स्वागत बशीर मुजावर यांनी केले तसेच सूत्रसंचालन अनिल खोत तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापक पी बी कांबळेसर यांनी केले शाळेचा पहिला दिवस असल्या कारणानं आज मुलाची संख्या तुमची पडसंखेट कमी आहे पण आज सर्व सगळ्यात जास्त विचार करता कर्नाटक गव्हर्नमेंटनं आपल्याला सर्व मुलांना शालेय वस्तू त्यांच्या बॅगेसहित ट्यूशन आहात इथे सगळ्या गोष्टी तिथून पाळावं आपल्या समोर गव्हर्मेंट आपल्यासाठी तुम्ही शिकावं तुम्ही काहीतरी मुक्त व्हावं म्हणून गव्हर्मेंटने आज आपल्याला उत्तर नाही आमच्या वेळेला आपल्या काही योजना ज्या बळावर उभं राहण्याचं सामर्थ्य निर्माण करण्यासाठी हा जो काही शिक्षक स्टाफ राहिले त्यासाठी सर्वतोपरी या सगळ्या गोष्टीसाठी सहकार्य करेल ज्या त्या गोष्टी ज्या ज्या वेळी तुम्हाला अडथळेपणे तुम्ही प्रत्येकाने सरांना विचारलं पाहिजे घडतो कधी व्यक्ती की ज्यावेळी तो झिजून झिजून घडतो त्या सर्वांचा चंद्रासारखं झुजावं लागतं त्याला चंद्र हा नाव करतो जर तुम्ही तुमच्या शालेय वृत्तीसाठी सर्वतोपरी मन लावून जर अभ्यास केला तर कुणीही आपण मागं पडणार नाही कारण देवा निर्माण करते सर्वांना हात पाय कान डोळे सगळे अवयव एकसारखे केले आपण काय म्हणतो की माझ्या नाही नाहीये असं नसते प्रत्येकाचं नशीब देव देखंच दिलेलं असतं फक्त भराने जायची आपल्यामध्ये जिद्द पाहिजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की गव्हर्मेंट तुम्हाला सर्वतोपरी सहकार्य करायला आले त्या गोष्टीचा पुरुप पुरु उपयोग पुरु पुरु घेऊन तुम्ही जास्त शिकून तुमच्या आई वडिलांचं शाळेचं राज्याचं नाव देशात लवकर करावं हेच मी तुमच्या सर्वांसाठी शुभेच्छा थांबतो जय प्रगृतीच्या ग्रामपंचायतीचे अध्यक्षामध्ये आपण साजरा करतो आज शाळेचा पहिला मिळतो खरंतर सरकारी शाळेमध्ये मुलं का घालायची याबद्दल प्रादेशाने आता तुम्हाला सांगितलं आहे सरकारी शाळा म्हणजे हे फाउंडेशन आहे आपल्या आयुष्याचं एक फाउंडेशन जे मजबूत होतं सरकार सरकारी शाळेतच होतं आतापासून बघा मी आय पी एस आय पी एस जे कोण मुलं मुली घडलेत जे सैन्यात गेले ज्यांना या जमिनी गोष्टी प्रेम आहे अशीच मुलं हे देश घडवत आहेत आणि ते त्या सरकारी शाळेतच करतात मग ते मराठी शाळेत असू किंवा कन्नड शाळेत असू किंवा इंग्लिश माध्यममध्ये असते आपण आपल्या पालना मुलांना मराठी शाळेतच किंवा कन्नड शाळेत सरकारी शाळेतच घालवू असे मी आपल्याला सर्वांना विनंती करतो कारण का सरकारी शाळेमध्ये आपल्याला शिक्षण शक्ती मोफत आहे तुम्हाला सगळ्या गोष्टी सुविधा इथे मिळाल्या मिळाल्या जातात एखाद्या गोष्टीबद्दल म्हणजे तुम्हाला चहा सॉरी नाश्ता जेवण पोषण आहार केळी चिक्की हंडी जे पोषक घटक काही ते सगळे मिळतं उलट दूध मिळतं आणि काही काही गोष्टी फंक्शन असेल त्या दिवशी सुद्धा मिळतं म्हणजे आणि तुमच्याकडे एकही रुपये आकारला जात नाही हे महत्वाचं आहे तुम्ही जर डोनेशन त्या देऊन शाळेत प्रायवेट शाळेत गेला तर तुम्हाला तिथं डोनेशन सुरुवातीला तुम्हाला फ्री किती आहे त्याची चौकीश करून मग शाळेत जावं लागतं जसं शाळेचं नाव मोठं असलं तसं होत कारण का, का तिथले शिक्षक तिथल्या विद्यार्थ्यांना स्वतः परीक्षेसाठी बसवून स्वतः त्यांना अभ्यासाची मदत न करता किंवा परीक्षा पेपर समोर करतात एक उघडकीच आलेलं आहे पण सरकारी शाळेमध्ये इतका मोठा स्टाफ असून सगळे सुद्धा आणि ज्ञाने असतात ते पण कष्टातून आणि गरीब घराण्यासून जे नव्या लागतात त्यामुळे ते नाव ना ती जाणीवते किंवा आपला हा विद्यार्थी आपल्या मनासारखा त्याला घडवला पाहिजे त्या दृष्टिकोनातून ही शाळा टिकली पाहिजे सरकारची शाळा टिकली पाहिजे कारण सरकार अनुदान आणून खर्च करते आहे त्या शाळेमध्ये शिक्षक तयार आहेत शिकवायला पण पालकांची त्यांची तयारी पाहिजे आपल्या मुलाकडून लस त्यांनी पण केलं पाहिजे आणि आपल्या मुलाचा विकास केला पाहिजे थोडं म्हणून मी आमचं कमी आमच्या शाळेमध्ये मानसापूरचे ग्रामपंचायत अध्यक्ष म्हणजे मुंडन नामत्कार राहिले त्यांचं आमच्या शाळेच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार आमचे अध्यक्ष म्हणजे राजू बराळे हे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले मी सुद्धा हार्दिक हार्दिक अभिनंदन दादा सो तुम्हाला सर आणि त्याच पद्धतीनं लक्ष्मण माने माझा विद्यार्थी पण आणि युवा सुद्धा हा सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आहेत मी यांचंसुद्धा माझ्या शाळेच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो मागणी आहे मी ग्राउंडची आम्ही तयारी करून घेतो मला पाठीच जस्त hai mera pata hai tum log kya karte ho tum log kya tum log log kya tum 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 log kya